मनसे महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांना काही जणांच्या जमावाकडून अमानुष मारहाण झाल्याची घटना शनिवारी महाड शहरात घडली आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यावर व्हिडिओच्या माध्यमातून टीका केल्यामुळं शिवसेना शिंदे गटाकडून ही मारहाण झाली असल्याच्या चर्चा सध्या महाडमध्ये सुरू आहे. मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना मंत्री गोगावले यांनी देखील राज ठाकरे यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं होतं. गोगावले यांच्या या टीकेला पंकज उमासरे यांनी देखील व्हिडिओच्या माध्यमातून जहरी टीका केल्यामुळं शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये काही महिला कार्यकर्त्या व अन्य काही जणांचा समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र पोलिसांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न झाल्यानं त्यांच्या नावाबाबत अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही. या मारहाणीनंतर उमासरे यांना उपचारार्थ ग्रामीण रुग्णालय महाड इथं दाखल करण्यात आलं. या घटनेबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. घटनेची अधिकृत माहिती पोलीस प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच मिळू शकेल. घटनेचं वृत्त समजताच रायगड जिल्ह्यासह मुंबई व संपूर्ण राज्यातील मनसे कार्यकर्त्यांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. मनसेचे नेते अविनाश जाधव, नितीन सरदेसाई व अन्य काही पदाधिकारी व कार्यकर्ते उद्या महाडमध्ये दाखल होणार असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली आहे. एकंदरीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडमध्ये वातावरण तापलेलं असताना महाडमध्ये या वैमनस्याचं पर्यावसन हाणामारीत झाल्यानं राजकीय संघर्षानं आता हिंसक रूप घेतल्याचं दिसत असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचं पोलिसांपुढे मोठं आव्हान उभं राहिलंय.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.